कुऱ्हाडीचे घाव घालत तरुणाचा निर्घृण खून, अनैतिक संबंधातून घडलेली घटना. तरुणाचा कुऱ्हाडीने घाव घालत खून करण्याचा प्रकार अंबप इथे घडलाय. अनैतिक संबंधातून हा खून झाल्याचं समजत आहे. अमीर करीम मुल्ला, वयवर्षे एकोणतीस, राहणार अंबप, तालुका हातकणंगले असं त्याचं नाव आहे. आज दुपारी सव्वा बाराच्या सुमारास हा प्रकार घडला. या प्रकरणी पेठ वडगाव पोलिसांनी संशयित कुमार उर्फ खंडू वाघमोडे याला अवघ्या दोन तासातच जेरबंद केले. या प्रकरणी मृताचे वडील करीम हमदुल मुल्ला, वयवर्ष बावन्न यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, संशयित खंडू उर्फ कुमार वाघमोडे अंबप परिसरात दररोज मेंढ्या चरवण्याचं काम करतो. मुल्ला याचे मटन शॉप आहे. करीम व त्यांचा मुलगा अमीर दोघे हा व्यवसाय करतात. मटन दुकानापासून जवळच संशयित खंडू वाघमोडेचं वास्तव्य आहे. ओळखीतून वाघमोडेच्या पत्नीसोबत अमीरचे प्रेमसंबंध जुळले होते. हा सारा प्रकार दोन वर्षापूर्वी उघडकीस आला. त्यानंतर स्थानिकांनी बैठक घेतली होती. समज देऊन हा वाद मिटवला होता. मात्र त्यानंतरही प्रकरण पुढेच सुरू असल्याची शंका वाघमोडेला होती. त्याने वेळोवेळी अमीरला समजावले होते, मात्र अमीरनं दुर्लक्ष केलं होतं. दरम्यान आज सकाळी साडे अकराच्या सुमारास अमीर व त्याचा मित्र संदीप वाघमोडे बकरे आणण्यासाठी गणेश मंदिरापासून कापशे पांदणीतून आंबेडकर नगरकडे गेले होते. तिथून परत येत असताना त्याच रस्त्यावर खंडू वाघमोडे बकरी चारत होता. तिथे दोघांमध्ये पुन्हा वाद उफाळला. या वादातून रागाच्या भरात खंडूने हातात असलेल्या धारदार कुऱ्हाडीने अमीरच्या मानेवर व खांद्यावर घाव घातले. अचानक झालेल्या हल्ल्याने अमीर रस्त्याच्या रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्यातून मानेतून रक्ताचा अक्षरशः पाट वाहिल्याचे दिसत होते. संदीप वाघमोडे यांनी अमीरच्या वडिलांना माहिती दिली. अमीरचे वडील व पत्नी घटनास्थळी दाखल झाले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अमीरला कोल्हापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच अमीरचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान ही घटना कळताच वडगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक भीमगौडा पाटील, उपनिरीक्षक गिरीश शिंदे, लक्ष्मण सरगर, श्रीकांत दाभोळकर, मिलिंद टेळी, प्रमोद चव्हाण, महेश गायकवाड, जितेंद्र पाटील, आशिष शेलार यांनी घटनास्थळी धाव घेतली. संशयिताच्या शोधासाठी दोन पथके तयार करून ती वेगवेगळ्या ठिकाणी पाठवली. दुपारी दोनच्या सुमारास सुदर्शन पवार यांनी रक्ताचे नमुने घेतले. वाघमोडे कासारवाडी येथील डोंगरावर असल्याचं समजताच पोलीस पथकाने त्याला शिताफीने पकडले. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटपोडे, उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंखे, निरीक्षक विलास भोसले यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना केल्या.
पोलीस निरीक्षक विलास भोसले तपास करत आहेत. अमीरच्या मागे आई, वडील, पत्नी, सहा वर्षीय मुलगी व पाच वर्षीय मुलगा असा परिवार आहे. शवविच्छेदन कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयात करण्यात आले. रात्री उशिरा अंबप येथील मुस्लिम दफनभूमीत अमरवर अंत्यसंस्कार करण्यात आले.